Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे. आणि आता आमची 6ची गाडी आहे, बरोबर 5:15 झाले. आता आमची तयारी पण झाली, आंघोळ काय कोणी केली नाही आहे आणि दात घासून तोंड फक्त धुतले. आता घरी जाऊन आंघोळ करता येईल, कारण खूप लेट होईल मग, कारण वंदे भारत कोणासाठी थांबत नाही. ती बरोबर 6:05ची गाडी आहे. तर चला आता आम्ही ते रेडी झालो आहे आणि इथे झोप पण खूप छान लागली, मस्त वाटलं. चला आता निघूया स्टेशनला जायला सोलापूरच्या. फायनली बसलो आता वंदे भारतमध्ये. आम्हाला वाटलं लेट होईल लेट होईल, पण आम्ही बरोबर टायमावर आलो.
आपली नेट येडी.
काय खाया बियाचं नाही ना, कायच नाही आपल्याकडे. हे पण टाका.
पप्पाची आजी.
बाय सोलापूर, पुढच्या वर्षी येऊ आम्ही. Bye bye Solapur. Bye bye Solapur. मला आता आली आहे चाय. सर्वात पहिला गोष्ट पाणी आहे आणि त्या पाणीमध्ये टाकायचं आता. हो, चायपत्ती. चाय झाली तयार. रोज तुम्हाला अशीच चाय द्यायला पाहिजे.
नाही नाही, आपली चाय आपली आहे.
त्या पॅकेटवाले काय नाही टाक सरळ.
शुगर
गोड लागेल.
नंतरला कधी? हे काय आहे?
बस. हा, सरळ टाक.
दूध आहे.
हा, दूध आहे, दूध पावडर आहे.
आता ही दूध पावडर दाखवा नेत्रा.
टाक ना सगळं, एका एका चायचं आहे ते.
काय अय, अय,
राहू दे.
दूध जास्त झाला काय?
हे बघू चिनी.
वंदे भारतची चाय आणि बिस्किट, पराठा, दही, केक, सांबार, उपमा.
पराठा नाही, मेथीचा थेपला आहे.
हे घे मेथीचा ठेवला, तुम्ही खावा.
हा, चला फॉलो मी. मग थंडी वाजते. वंदे भारत.
परत चाललो पुढे.
आलो बघ. दरवाजे बंद करिये. आम्ही उतरलोय फायनली दादरला. चला, फायनली आम्ही आमच्या घरी आलो. सर्वात पहिला आधी आंघोळ करायला पाहिजे, कारण आम्ही सकाळी 5 वाजता उठलो आणि तसेच दात ब्रश केले आणि निघून आलो इथे. आता फटाफट आंघोळ करते, मग बाकीच्या कामाला सुरुवात करते. तर चला आता आंघोळ बिंघोळ झाली आणि सर्वात पहिला आंघोळ झाल्यावर मी देवबत्ती केली, कारण आम्हाला खायचं आता अंडा भात आणि कालची परवाची आमची आमटी होती तीच गरम केली आणि फटाफट भात घातलं, कारण 2 दिवस बाहेरचंच झालं खाणं. तर मी बोलले गुरुवारची डाळ होती आणि बुधवारची मच्छीची आमटी होती. थोडं थोडं जेवण असतं ना, ते मी काय टाकून देत नाही, ते मी फ्रीजमध्ये ठेवते. तेच आता आणलं, म्हणजे तेच आता गरम केलं आणि भात घातला आणि फटाफट नेत्राला बोलले अंडे घेऊन ये आणि पोला काढला आणि आता जेवायला बसले. मग दाखवते. हे बघा, ही डाळ आहे ना गुरुवारची आहे आणि ही थोडीशीच आमटी मच्छीची, ती बुधवारची. अंडा बनवले आणि भात घातलाय. सुद्धा भूक लागली, तर आता मी जेवून घेते पटापट आणि बाकीचे कामं का आता सुरुवात करायचीच आहे कामाला. तर चला जेवून घेऊया. तर चला आता संध्याकाळचे वाजले 7:45 आणि आता घरातले सर्व कामं झाले आणि ते मी बोलली चला सोलापूरमधून मी काय काय आणलंय ते तुम्हाला दाखवते. तर सर्वात पहिला स्वामींसाठी मी आणले अत्तर, त्यांना खूप आवडते आणि स्वामींच्या मठामधला हा अत्तर आहे आणि खरंच खूप छान सुगंध येतो ह्याचा. मी थोडंसं लावून बघितलेलं तिथे, खूप भारी वाटत होतं, तर ते आणलं मी. आणि हे स्वामींसाठी ना माळ आणली, ती म्हणजे मला 50 रुपयाला 2 पडले. आणि माझ्याकडे ना स्वामींसाठी जप करते ना मी, तर माल नव्हती, तर ही माल घेऊन आली मी. ही रुद्राक्षाची माल घेतली मी त्यांना गळ्यात घालायला, तर ही मला 350 रुपयाला पडली. हे बघ, तर त्यांच्यासाठी घेतली मी गळ्यात घालायला माल घेतली मी माझ्या मैत्रिणीला वाटायला थोडं थोडं द्यायला. तुळजाभवानीच्या मंदिरात जाते ना तर मी देवीची ओटी साडीनीच भरते. दरवर्षी जातो ना आम्ही सोलापूरची चादर आणतोच आणतो. तर ही फायनली ही चादर घेऊन आलो आम्ही. आणि खरं सांगू खूप छान स्वस्त्यामध्ये भेटते, 430. अशा चादऱ्या माझ्याकडे अजून 4 आहेत, ते पण आम्ही सोलापूरला गेलेलो ना तेव्हाच आणतो ती. आणि बेडशीट घेतली मी डबल ह्याची. तर बघा ही बेडशीट ही घेतली, मोठी आहे, भरपूर मोठी आहे. हॉटेलमध्ये आम्ही हीच घेतलेली अंगावर. आणि हे उशीचे कवर. झोपलेलो तो हॉटेलमध्ये, AC चालू होती ती, तेव्हा आम्ही अंगावर हीच घेतलेली चादर. ही 650 रुपये ना हो? ही 650 रुपयाची, खूप मजबूत आणि छान आहे, कपडा पण खूप मस्त आहे. आणि हे टावेल घेतले मला आणि नेत्राला. हे टावेल आम्हाला बरे पडतात पुसायला, कॉटनचेच आहे. हे 75 रुपयाचे आहे. हे बघा असे. तर हा 150 रुपयाचा घेतला मिस्टर. ही 785 रुपयाला घेतली. मला दाखवते हे ना खरंच खूप चांगली आहे. आजपासून याचा आम्ही वापर करणार आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवली तरी पण मी तुम्हाला दाखवते. हे 775 रुपयाची आणि खूप मऊ मऊ आहे ही पण, मस्त आहे. गोदडी कशी असते तसंच आहे, पण छान आहे. तर एकदा धुवायची आहे, मग त्याचा वापर करणार आम्ही. चिकन बनवायचं आहे तर मिस्टरांना बोलले आता बाहेरचं बस झालं, आता तुम्ही आणून द्या, मी बनवेल करून, कारण 2 दिवस आम्ही बाहेरचं खातोय, पनीर पनीर पनीर. तर मी बोलले चला आज चिकन खाऊया, कारण शुक्रवारी आम्ही खातो मच्छी, पण आम्हाला देवदर्शन करायचे होतं त्यामुळे आम्ही खाल्लं नाही. तर आज संडे, तर आज तर थोडंफार होतं म्हणजे खाऊ शकतो आम्ही. चिकन घेऊन आले आणि मी ना फ्रीजरमध्ये ठेवलेलं. मी बोलली मी जाईल करून त्यांच्यावर, पण मी नाही गेली. तर आता हे चिकन धुवून घ्यायचं स्वच्छ आणि मस्तपैकी बनवायचं झणझणीत. तर चला आता धुवून घेऊया. तर चला आता मिस्टर तर आले मसाले घेऊन आणि माझं तसं स्वयंपाक पण झालं आणि बाकी थोडं काम पण होतं, कारण डबल मला मशीन लावायला लागले कपडे. 2 बॅगी 3 बॅगी येऊन गेलेले, तिन्ही बॅगी धुवायचे. आताची तर 2च बॅगी झाल्या धुवून. आता जेवून घेते. चिकन आणि भात बनवलाय आणि मसाले पण आणले, ते नंतर दाखवेल तुम्हाला मी कसे कुठले कुठले मसाले वापरते ते. चा डिनर आहे आमच्या घरी, म्हणजे मिनी बनवलेला. कसं झालं चिकन, कोणीतरी काहीतरी बोला. चिकन बनवले मस्त आहे ना शिव, कोणतरी काहीतरी बोलला.
मस्त.
चला आता जेवण झालंय आमचं आणि आता ही भांडी एवढी घासायची बघा मला. आज हे मडकं बिडकं स्वच्छ करून घेतलं, कारण उद्या आहे सोमवार.
त्यामुळे. आणि आता मला हा किचन स्वच्छ पुसायचा आहे. परत हे भांडी भांडी नेमकीच आहे भांडी, कारण काय होतं मी तेव्हा जेवण बनवत असते ना तेव्हा तशीच भांडी जमा होते ना, तशी थोडी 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 घासून टाकते. त्यामुळे आता ही थोडीशीच आहे, म्हणजे ही कढई, कुकर आणि आमचे ताटं आणि गॅस पुसायचं आहे, एवढंच आहे. बाकी सर्व झाले, फक्त भांडी घासायची. आणि मिस्टरांनी आणलेले मसाले हे बघा, खामकर करून मसाले अशी थैली ही. मी मसाले कुठले कुठले वापरते आणि कुठले आणले ते मी तुम्हाला दाखवते. आता ते घेऊन आले, हा मालवणी मसाले आहे, हे 2 पॅकेट घेऊन आले. आणि हा धनिया पावडर आहे आणि हा मच्छी मसाला आहे, ही हळद आहे, हा गरम मसाला आहे आणि लाल तिखट मिरची पावडर आहे आणि बेडकी मिरची. <clears throat> ते सर्व मसाले आणले आहे फायनली. तसे ना तर मी मसाल्याचा पण आधी व्हिडिओ केलेले आहे, त्यामुळे मी जास्त तुम्हाला का सांगत. हे खामकर करून मसाले मी वापरते, म्हणजे जास्तीत जास्त खामकरमधलेच मसाले वापरते. आता भांडी घासून घेऊया आणि आराम करूया. 2 दिवस तसे खूप आराम केलाय, पण घरी आल्यावर आराम काय भेटत नाही. तेव्हा आपलं कसं काम कामावर काम कामावर काम. आज सकाळपासून मी कामच करते. आली जेवण तर दुपारी केला नव्हता, तर गरम केला तोच खाल्ला आम्ही. त्याच्यानंतर संध्याकाळचं स्वयंपाक काम भरपूर. आणि तरी पण ना अजून एक बालडी कपडे सुकत घालायचे. हे बघा इथे समोर दिसतात ना बालडी, ती बालडी अजून कपडे आहे सुकत घालायची. ते उद्या सकाळी होईल, कारण स्टँडवर जागा नाही. चला आता तेच मी माझं एंड करते. तुम्हाला माझा ब्लॉग आवडेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा माझा व्हिडिओ चुकतंय का. चला बाय बाय.